बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001. मथुर तर मित्रांनो आपल्या मैदानामध्ये दिसतोच. श्रीनाथ केसरीचं मैदान गाजवलं, 3 नंबरचा मानकरी झाला आणि तेव्हापासून बिनजोडचे मैदान गाजवताना आपल्याला दिसतोय. 1001 दावणीचे अर्जुन, बाजी आणि कॉकटेल मैदानामध्ये का दिसत नाहीत, सध्या नक्की कुठे आहेत आणि आगामी नियोजन काय असेल? तर मित्रांनो, अर्जुन आणि बाजी सध्या पुण्यात आहेत आणि अर्जुन नेहमीच आपल्याला 3 फेऱ्याच्या मैदानात पाहताना दिसतोय. चाळीसगाव त्यानंतर कॉकटेल नक्की कुठं आहे? तर मित्रांनो, कॉकटेल सध्या चाळीसगावला आहे आणि नक्की त्यांचं आगामी नियोजन काय असेल, कोणत्या मैदान पाहताना दिसेल? तर मित्रांनो बघूया आता एक भव्य दिवस ओपनच मैदान पार पडते, ज्याला मान आहे हिंद केसरीचा, पुसेगाव हिंद केसरी. या मैदानात मथुर 1001% दिसणार आहेच. याच मैदानात अर्जुनसुद्धा आपल्या पाहताना दिसण्याची दाट शक्यता आहे. बघा मित्रांनो, आगामी नियोजन फिक्स झालं तर नक्कीच आपण अपडेट देऊया. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.